श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र आप्पा आणि पौष पौर्णिमा. कोकणात थोरली दिवाळी संपली की हळूहळू उत्साहाचे मतलई वारे सुरू होतात. ते सुरू झाले की आंब्यांच्या झाडांना मोहराची, रानडुकरांना तयार झालेल्या पावसाळी भुईमुगाच्या वासांची आणि मंदिरांना गाव जत्रांची चाहूल लागते. दशावतार जागवणाऱ्या जत्रा गावोगावी सुरू होतात. मालवण देवगड तालुक्याच्या सीमावर्ती भागात दशावताराने जागणाऱ्या जत्रा फारच कमी. त्या सर्व पौर्णिमेच्या पिठूर चांदण्यात संपन्न होणाऱ्या जत्रा. आमच्या बालपणी चिंदरगावची मार्गशीर्ष पौर्णिमा येऊन गेली की महिन्याभरानेच आमची हक्काची मुणग्याची पौष पौर्णिमा हजर. आम्ही सर्व भावंडे पौष पौर्णिमेची अगदी चातकाप्रमाणे वाट पाहायचो. तसे पाहायला गेल्यास चिंदरची जत्रा आमच्या घरापासून जवळच. ना नदी ना ओहोळ, सरळ सोट मार्ग. पण एवढे असूनही ती जत्रा आम्हाला दूरची वाटायची. आम्हा बच्चे कंपनीचे त्या जत्रेला जाणे कमीच. आमच्या लहानपणी घरातून केवळ पुरुष माणसेच त्या चिंदरच्या जत्रेला जायची, कारण ती जत्रा सुपे, टोपल्या, रोवळ्या, आले, कणग्या आदी शेतकऱ्यांच्या सामानाची असायची. आमच्या घरातील बायका विशेष करून त्या जत्रेला क्वचित जात, त्यामुळे आमचे जाणे त्या जत्रेला कमीच. त्यामुळे त्या जत्रेचे आकर्षण लहानपणी वाटायचे नाही, कारण आमचे जत्रेला जाणे आईबरोबरच. दुसरी मोठी जत्रा म्हणजे महाशिवरात्रीला येणारी कुणकेश्वर यात्रा व त्याच्या मागे पुढे येणारी आंगणेवाडीची भराडी देवीची जत्रा. या जत्रा त्या काळी जरा श्रीमंती थाटाच्या वाटायच्या, कारण आजच्यासारख्या त्यावेळी प्रत्येक गावातून सदर जत्रेला यात्रा स्पेशल नसायच्या, सर्व प्रवास पायीच. त्यामुळे आम्हा भावंडातील जरा ज्येष्ठांचा नंबर सदर जत्रांना लागायचा. पंचवीस तीस मैल चालत जावे लागे. तू लहान असस, चलाक जमाचा नाही, मोठो झालंस की न्यावया हा, तुका काय व्हया तर सांग, माझो बाबा तो. या सराईत वाक्याने आम्हाला सदर जत्रेला जायचा व्हिसा नाकारला जायचा.
या सर्वांच्या पार्श्वभूमीत आम्हाला हक्काची जत्रा वाटायची ती आमची मुणगे गावची देवगड तालुक्यातील भगवतीची पौष पौर्णिमा. त्या जत्रेने आम्हा भावंडांच्या मनात घर करूनच टाकले होते आणि त्याला त्याच्या अनेक कारणांपैकी एक कारण होते स्वर्गीय आप्पा वालावलकर, मुलांचे सांताक्लॉज. मुणग्याची भगवती नवसाला पावणारी म्हणून परिसरात प्रसिद्ध. त्यातल्या त्यात आमच्या जवळच्या नातेवाईकात सामंत, वालावलकर, महाजन, परुळेकरांची मुणग्याची देवी म्हणजे गाढ श्रद्धास्थानच. आचरेहून मुणगे गावी जायला त्यावेळी पूलही नव्हता, यात्रा स्पेशलही नव्हती. आचरे पारवाडी येथील नदीच्या भरती सुकतीच्या गणितावर अनवाणी काळे कातळ तुडवत जावे लागायचे. सर्व प्रवास पायी. म्हणून दूरच्या येणाऱ्या पाहुण्यांसाठी माझे आचऱ्याचे घर म्हणजे हक्काचे व आग्रहाचे निवासस्थान असायचे. पाच दिवस पाहुण्यांची वर्दळ असायची. सारवलेली अंगणे व झापांचे मंडप माणसांनी भरून जायचे. माझी आईही बेताच्या परिस्थितीत पाहुण्यांची सरबराई उत्तम करायची. येणाऱ्या माणसात काही माणसे ठरलेली असायची. ते आले नाहीत की आमच्या आईला जत्रा भरल्यासारखी वाटायची नाही. कणकवलीहून दत्ता सामंत कुटुंबीय, विळये देवगडहून भाई ठाकूर बंधू, नमस परुळेहून भाऊ सामंत परिवार आणि मालवणहून कैलासवासी आप्पा वालावलकर. कैलासवासी आप्पा हे माझ्या मोठ्या आत्याचे यजमान. आमच्या एकत्र कुटुंबात आप्पांचा मान मोठा. माझी आत्या सर्व भावंडात थोर, सर्वांचीच बायो. तिच्या घरीही माझी आते भावंडे तिला बायोच म्हणायची. बायोचा विवाह तिच्या तेरा चौदाव्या वर्षी झालेला. आम्ही लहानपणी बायो आत्या साठ वर्षांचीच असताना पाहिली. तिचे यजमान आप्पा अत्यंत करारी होते. सासूरवाडीला क्वचित यायचे. स्वभाव भारदस्त. त्यामुळे पुढे जरी आमच्या एकत्रित चौसोपी वाड्याची पाच घरे झाली तरी प्रत्येक घरी आप्पांबद्दल आदरयुक्त भीतीच असायची. भागीदारीत चाललेल्या एका काजू कारखान्यात काम करत असताना पडून आप्पांच्या मेंदूला मार लागला. त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला. परिणाम एवढाच की आप्पांनी मोठ्या माणसांची संगत सोडली. आप्पा आम्हा लहान मुलात मिसळू लागले. आप्पा सर्वस्वी आमचे झाले. करी रंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, हे ब्रीद आप्पा जगू लागले. म्हणूनच आमच्या हृदयी त्यांचे स्थान देवघराचंच होते आणि ते अखेरपर्यंत राहिले.
मुणग्याची पौष पौर्णिमेची जत्रा पाच दिवस चालायची. आम्ही पहिला दिवस, दुसरा दिवस असे एक एक दिवस मोजायचो. आमचे आप्पा वालावलकर घरी आल्याशिवाय आम्हाला जत्रा भरल्यासारखी वाटायची नाही. आमच्या घरी चुलत आते, मामे, मावस भावंडांची वीस वीस भावंडांची गँग आप्पांची वाट पाहत असायची आणि तो सोनियाचा दिवस उजाडायचा. कधी करीशी लग्न माझे तुझ ठावे ईश्वरा सारख्या शारदा नाटकातील दिंड्या गात किंवा प्यारा पोपट उडून गेला राजबन्सीवाला अशी गाणी गात गात आप्पा आमच्या दिंडी दरवाजात अवतीर्ण व्हायचे. आमच्या घरी गात गात येणारे आप्पा आमचे कुतूहल होते. गात येणारे आप्पा हेच पहिले आणि शेवटचे पाहुणे. आप्पा दिंडी दरवाजात आल्यावर पुढील गमती जमती खऱ्या अर्थाने सुरू व्हायच्या आणि आप्पा मोठ्या माणसांचा अंदाज घ्यायचे आणि फिट येऊन दाणकन पडून घ्यायचे. मोठ्या माणसांची मजाक उडवण्यासाठी फिट आल्याचे सोंग ते बरोबर वटवायचे. मग काय, पाचही घरात सर्वांचीच धांदल. सगळ्या बिराडातून कांदे बाहेर यायचे. पुरुष मंडळी हातावर फटाफट कांदे फोडून आप्पांच्या नाकाला लावण्याच्या प्रयत्नात. आप्पा निश्चित पडून सर्व गंमत पाहायचे. दात ओठ घट्ट दाबून हनुवटीवर जोर द्यायचे. सर्व वडील माणसे आप्पांच्या शेजारी बसून आप्पा किलकिल्या डोळ्यांनी सर्वांना न्याहाळून घ्यायचे. आमचे सर्व सख्खे चुलत काकाश्री आप्पांना कांदे लावण्यात मशगूल असताना आप्पा ताडकन हाताच्या मुठी बाजूला उडवायचे. त्याचा प्रसाद एक दोघांना चांगलाच मिळायचा. आप्पा नंतर हुबेहूब शुद्धीवर येण्याचा अभिनय बऱ्यापैकी रंगवायचे. नंतर थोडं चहापान झाल्यावर मोठी माणसे पांगल्यावर आमचा फड आप्पांच्या भोवती पडायचा. कसा वाटला नाटक? आज दोघांका चांगलो जत्रेचो प्रसाद आधीच देऊन टाकलंय. ही मोठी माणसं तुमका मारतत म्हणून मी त्यांका मारतय. ही फीट बीट काय नाय, सगळ्यात झूट. आप्पांच्या वरील स्पष्टीकरणाची आम्हाला गंमत वाटायची. दरवेळी मालवण ते आचरा पंचवीस मैलाची पायपीट व्यवस्थित करून आप्पा अंगणात सुरक्षित ठिकाणीच फिट येऊन का पडायचे? हे रहस्य आम्हा छोट्यांशिवाय घरातील मोठ्यांना माहीत नव्हतं आणि अजूनपर्यंत आम्ही सर्वांनीच आप्पांच्या शपथेपोटी ते सिक्रेट जपले होते. पांढरे स्वच्छ धोतर, कोट, टोपी आणि कोटाचे सर्व खिसे शाईच्या पुड्या, खडू, पेन्सिल, टाकाच्या निपा, खोड रबर, छाप कागदानी ओतप्रेत भरून गेलेले आप्पा जुन्या हिंदी चित्रपटातील ओम प्रकाश दिसायचे. आम्हाला वाटायला मालवणच्या व्यापारी मित्राकडून ते भरपूर शालेय स्टेशनरी आणायचे. लहानपणी या वस्तू भरपूर प्रमाणात जवळ असणे ही आम्हा मुलांना श्रीमंती वाटायची.
आप्पांना फसवून आम्ही त्या अक्षरशः लुटायचो, अगदी दसऱ्याच्या सोने लुटण्याच्या पद्धतीने. आप्पांबरोबर झोंबाझोंबी सुरू व्हायची. नव्हे, ते ती मुद्दामच घडून आणीत. नंतर माझ्या आईला उद्देशून ओरडायचे, कमळाबाय कमळाबाय, तुझ्या पोरग्यानी माका चोरलेनी. नंतर आई आपले वज्राहून कठोर वाटणारे शस्त्र हिराची पेंडी घेऊन जवळ यायची. आप्पा विरघळायचे, पोरांका मारू नको, पोरा गरीब असत, मीच त्यांका वाटूसाठी सगळा आणलंय, जरा त्यांची गंमत केलंय. आणि हिराच्या पेंडीचा चुराडा करून टाकायचे. वेताळाक नाही बायल आणि भावका देवीक नाही गो, पोरांका मारतस कशा, असा सवाल करायचे. आप्पांच्या प्रत्येक वाक्याला वरील पालुपद जोडलेले असायचे. संध्याकाळी सामुदायिक जत्रेला जायचा कार्यक्रम. जत्रा कसली, छोटी ट्रिपच ती. सर्व मुले, बायका, माणसे आप्पांच्या नेतृत्वाखाली जत्रेला जायला निघायची. आप्पा सर्वांचे लीडर बनायचे. जाते पाच मैल आणि येते पाच मैल. आप्पांच्या गप्पात कसे तुडविले जायचे हे समजायचे नाही. आप्पांच्या गप्पा म्हणजे भूताच्या गोष्टी. सर्व आबालवृद्धांना त्या आवडायच्या. प्रत्येक गोष्ट म्हणजे जिवंत हॉरर शो. भूतकथा आणि भयकथेचे त्यांच्याजवळ भांडार होते. म्हणून मोठेपणी आम्हाला नारायण धारप फिक्के वाटायचे. भूत, हडळ, आळवत, मुंजो, बाय, पावलो, फकीर, मान कापो आसरा, देवचार आदी एक ना अनेक प्रकारचे भूतांचे प्रकार व त्यांच्या कथा आम्ही आप्पांच्या तोंडून ऐकल्या. जत्रेहून परतल्यानंतर रात्रो अंगणात भूतकथांचा फड जमायचा. कंदिलाच्या प्रकाशात आप्पांचे कथाकथन रंगायचे. भोवताली आमची गँग असायचीच. बायका माणसे त्या कथनासाठी आपली कामे नेहमीपेक्षा लवकर आटपायची. आप्पांचे कथन सुरू. फार फार नाही, गेल्या वर्षीची गोष्ट. मी जत्रेसून येत होतोय, रात्र होती, वाट चलतोय, वाट चुकलोय, काळोख मॅट, मागचा काय दिसा नाय, पुढचा काय सुधरा नाय. मी आपलो चलतोय चलतोय, इतक्यात एक झोपडी दिसली. झोपडीत दिवो, एक बाई भजी तळता तळता तळता, तिचे पाय बघलोय तो सरळ उलटे. राणग्या माका बसाक पाठ देता, पण मी तो. आप्पा कथा रांगवायला सुरुवात करायचे. एव्हाना कंदिलाला ती कथा चांगलीच समजायला लागायची. कंदील सवयीप्रमाणे भडकून वातावरण निर्मिती करायचा आणि एकदमच भापकन विझून जायचा. आम्ही एकदम आप्पा म्हणून त्यांच्या जवळ जायचो. आम्हाला सगळीकडे भूतेच दिसायची. आप्पा ओरडायचे, घाबरायचं नाही, भूतांका पळवून लाव, माझ्याकडे मंत्र असा. असे सांगून एक श्लोकी रामायण सुरू करायचे.
आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं अन्ते रावण कुंभकर्णहननं एतद्वि रामायणं रामायणं राम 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 राम. उठा, भूता पळाली. गोष्टी ऐकतात भूतांचे, भित्रे खायचे. वेताळाक नाही बाय आणि भावका देवीक नाही घो. झोपा. आप्पांच्या आदेशाने सर्व मुले आपापल्या बिराडी झोपायला पांगायची. आप्पा खरंच भूतांना घाबरतात की नाही याची सत्यता पडताळण्यासाठी आमच्या बालबुद्धीला साजेसे प्रयोग करू आप्पा आमच्या जाळ्यात बरोबर सापडायचे आणि मोठमोठ्याने रामरक्षा सुरू करायचे. रात्र निजानीज व्हायची, अर्थात रात्रभर स्वप्ने भूताचीच पडायची. पहाटे चारच्या सुमारास विहिरीवर थंड पाण्याची आंघोळ करून मोठमोठ्याने करुणाष्टके म्हणत समोरच काकाच्या घरातून आप्पा हजर व्हायचे. कमळाबाय, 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 सुंदराबाय, फक्कड चहा ठेव. याक सांगतोय, तुझी सगळी पोरगी गरीब असत, तेंका हिराचे पेंडयेन मारू नको, असे आर्जवाने सांगायचे. माझी आई सर्व बिराडात पहाटे चारला उठणारी, म्हणून आप्पांचा अर्ली मॉर्निंग टी आमच्याकडेच व्हायचा. असे कथाकथनाचे मंतरलेले पाच दिवस संपून जायचे आणि एका पहाटे उठून आप्पा एकटेच निघून जायचे. आम्हाला परिसर अक्षरशः खायला यायचा. खऱ्या अर्थाने लळीत झाल्यासारखे वाटायचे. नंतर काही वर्षांनी नियतीने आप्पांचे येणेच बंद केले. त्यांना पक्षाघात झाला, वाचा गेली, अर्धांग झाला. दहा वर्षे अंथरुणाला खिळून होते. त्यांना त्या अवस्थेत बघताना आमच्या अंगाला कंप सुटायचा, कारण आम्ही भूतकथांच्या गप्पांच्या फडात रंगलेले आप्पा अनुभवले होते. त्यातच त्यांचा अंत झाला. बरीच वर्षे झाली. पंचांग नियमानुसार त्यानंतर अनेक पौष पौर्णिमा अक्षरशः आल्या अन गेल्या. एकही पौर्णिमा घरी पाच दिवस थांबली असे वाटले नाही. तीस वर्षांपूर्वी तर आचरा पूल झाला. यात्रा स्पेशल गाड्या सर्व तालुक्याच्या ठिकाणाहून डायरेक्ट मुणगे येथे जाऊ लागल्या. मुक्कामालाही तसं आता कोण नसतं. आई ही तीस वर्षांपूर्वीच गेली. जत्रेच्या दिवसात कधीतरी पहाटे आचऱ्याच्या घरी भास होतो, शब्द कानी येतात. आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनम वैदेही हरणं जटायुमरणम. कमळाबाय कमळाबाय दार उघड, फक्कूड चहा ठेव, पोरग्यांका हिराची पेंडी लाव नको. आदौ राम तपोवनादिगमनम. मी दार उघडतो. रात्रभर जत्रेतल्या यात्रेकरूंना एस टीच्या खास गाड्या आचऱ्याला न थांबता डायरेक्ट मालवणला घेऊन जात असतात. त्यांचा आवाज व पौषातील बोचरी थंडी शरीरापेक्षा मनाला झोंबते. आठवणी गडद होत जातात आणि डोळे पाणावतात. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.